दोडक्याचे रोप लावणं चालले आमचे. बघा. मोठा माती आहे बघा. त्याच्यामध्ये खाली पाचोळा टाकलाय. भिजला. येलं केवढ्या झाल्या. रोप बनवले. अगोदर रोप बनवले ना, लावायला लागले. त्याच्यामध्ये शिमला मिरची लावायची ना?
शिमला मिरची. त्याच्यावर खत टाकायचं जरा जरा वर नंतर.
गांडूळ खत. पोरं आले शाळेत. हाय मित्रांनो, बघा 1 वाजलाय बघा, झाली सुट्टी आमची. पाणी लावून दिलं याच्यामध्ये. हे बेसिल लावलं होतं ते पहिल्या बेडमध्ये दिले पाणी लावून बघा.
हे वाल वाल चालू बंद कर ना.
कोणते?
हे वाल टाकले, ठिबक टाकलं.
हे ठिबक टाकलेलं.
चालू बंद करायचंय.
बंद करायचं. ते झालं बंद. आणि असं सरळ केलं ना, पाणी चालू होतं. बघा ठिबक. कसं पाणी छान पाणी.
हे पुन्हा पायाला लागू नये म्हणून ग्रेट टाकले. प्रत्येक बेड बनवले, 10 बेड आणि मोठाले दोन. त्याच्यामध्ये सुरुवातीला आता झेंडू लावून टाकले बायानं. त्याच्यानंतर याच्यात टाकलं बियाणं रोपासाठी.
सगळ्याला पाणी
काय काय टाकलं? स्टिकर लावले, काय काय लावलं?
हे पूर्ण बियाण्यासाठीच केलंय.
हे पुदिनासाठी.
रोप रोप.
पुदिना. याच्यावर या बेडवर लावायचं आहे बघा धना, नंतर मेथी. इथं स्टिकर धना, नंतर मेथी. सध्या आहे तिकडे धना.
ते पहिलं टाकलेलं आहे.
आणि रस्त्यावर ग्रेट टाकले जाण्या येण्याकरता.
चालू आहे. आम्ही काल झेंडू लावले जागा.
हे सगळ्या बेडवर पाणी सोडले.
आज काय काय लावलं?
आज लावले बघा हे. हे बघा, रोप लावले आज, आताच लावले. हे कसले बघा, ही काकडी आहे.
काकडी.
काकडीचे रोप, काकडीचे रोप लावले. आणि या बेडवर बघा, हे पूर्ण बेड लावला काकडी. आणि हे काय, हे दोडका. हे अर्ध्यामध्येच लावलं बरं दोडका.
अर्ध्या मधापर्यंत. आणि वरी पोल येतं.
अर्ध्यामध्ये त्या पोलवर चढवायचं ते वेल.
मोठा झाल्याच्या नंतर हे बांधायला है ना?
हा, हे बोलते पोलवर त्याच्यासाठीच बनवलं.
तार बांधायची त्याला, नंतर त्याला बांधायचं. तार बांधायची, नंतर त्याला बांधून घ्यायचं.
आणि याच्यामध्ये काकडी का दुधी आहे, दुधी.
दोधी.
दुधी लावली कुठतरी. हे रोपच बनवलेले सगळे, आपणच बनवली आहे. आणि हे बघा,
ठिंबक चालू केलं.
कुठे कुठे गेली?
पडवळ.
पडोळ, पडोळ लावलाय अर्धा बेड. ते एकत्र चाललंय. ते असं पाणी लावून दिलंय आता. आता दिसते छान आहे ना, ठिबक लावलंय त्याच्यामुळे. हे बघ ना, पाणी किती भारी पडते. आता पूर्ण असं एकदम छान भिजत आहे. किती कोयटा माती बघ काय.
कोणती माती?
कोयटा, कोयटाच आहे ना, विकत आणलेली माती.
लाल.
आधी माती टाकली या बेड मध्ये आणि त्याच्यानंतर पाला पाचोळा टाकलाय. पाला पाचोळा नंतर परत माती टाकली आणि त्याच्यावर रोप लावले.
तिकडून काय लावायचं?
तिकडनं टँकर फ्रूट लावायचं.
ड्रॅगन.
इकडे तुम्हाला
चलो.
हे बघा, या साईडनं ड्रॅगन फ्रूट लावायचं आणि पपई आहे की नाही. हे बघा, पाय भरायचं काम नाही, काय नाही. मस्त डस्ट टाकली रस्त्यानं, आहे की नाही.
किती पाऊस हो, चिखल हो तरी चिखल नाही होत.
चिखल होय, पाय भरायचं कामच नाही, चिखलात चालायचं काम नाही, आहे की नाही. चला, झाली सुट्टी आता. हा, जेवण घेऊन,
चहा प्यायचा टाइम झाला.
चहा जेवण. हे का हे असलं लिंब किती मस्त लागले लिंब हे पिकले.
लिंबू.
लिंबू.
नी.
लिंबूनी लिंबू. हे पाणी लयच भारी पडाय इकडं.
ते काय चेरी टोमॅटो.
Cherry tomato. हे बघा, दोनच टमाटे लागले तिथले. हे बघा. हे असंच उगवलंय झाड आणि त्याला दोन टमाटे पण लागले आणि चेरी टमाटे. हे काय मशरूम?
हम्म?
हे मशरूम आहे का काय?
नाही, मशरूम सारखंच आहे पण मशरूम नाही ते, दुसरंच आहे.
मशरूम सारखं ना.
त्याचाच प्रकार आहे पण मशरूम नाही ते.
छत्री.
पलीकडे काय लागलं? पडवळ, हे ब्रोकोली. हे खाली ब्रोकोली लागली नाही त्या बेडवर.
ब्रोकोली आहे.
नंतर पलीकडे रताळी त्या बेडवर.
आणि ते चला तिकडे दाखवते तुम्हाला.
मुळा. हे दाखव नाही, ड्रॅगन फ्रूट.
ड्रॅगन फ्रूट.
ते लावायचे पॅटर्न.
हे लावायचं कडकडन त्या. याला फळ आलं तर बरं एका याला ना, त्याच्यामुळे फळ ते कुठं मस्त फळ लागले त्याला. काटे लय असं ना. काट ते एकदम टोचत काय हे असे काठे बाग.
नारळ.
नारळ.
नारळाच्या झाडाला नारळ लागलेत.
पाण्याचे नारळ आहे बरं का. साहेबासाठी नारळ. हे सगळं साहेबाला जाते आपल्या घरात. हे बघा, इकडे धना टाकला. धना इथपर्यंत धना आहे आणि पालक.
पालक.
पालक. आता रविवारी, आज शनिवारी नाही, आमच्या साहेबाला जातंय भाजीपाला. हे हे बघा मुळा.
<clears throat> शेपू.
चापू पिवळी पडायली. साहेबाला किती जुड येतात.
पाणी जास्त झालं तिला.
पाणी जास्त. याच्यावर तर बंद काही केलं तरी चालते पाणी.
पांढरा मुळा. पांढरा मुळा.
पांढरा मुळा बघा, बिना केमिकलचं एकदा खाऊन पहा, ठीक आहे ना? चव लय भारी लागते एकदम. नंबर एक भाजीपाला. चला.
कसा वाटला आमचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा.
मित्रांनो,
चला.
कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर नंतर पुढच्या वेळेस पूर्ण बेडची माहिती देतो आणि ऑर्गॅनिकचं पण माहिती देतो सर्व.
परत कसं काय कसा भाजीपाला काढायचा, काय काय वापरायचं, पूर्ण माहिती भेट.
कसा भाजीपाला पिकवायचा, कसा नाही, जीवामृत कसं बनवायचं,
जीवामृत,
काँग्रेसचं माव्याचं औषध कसं बनवायचं, ते सर्व माहिती देतो.
भाजीपाला. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला सबस्क्राईब विसरू नका.
बाय.
बाय. चला, भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.